आज कलेक्टर ऑफिस सोलापूर या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या कास्ट व्हॅलिडिटीच्या संदर्भात व जातीच्या सर्टिफिकेटच्या संदर्भात कलेक्टर साहेबांनी पूर्ण जिल्ह्यातील समाज बांधवांची मीटिंग आयोजित केली होती. त्याच्यामध्ये आम्ही मागील 12 तारखेला कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात पडताळणी आपण ज्याला म्हणतो त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार केली होती आणि लवकरच बैठक घेण्याबाबत आम्ही निवेदन दिलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही 12 तारखेला आल्यानंतर तिथला जो सावळा गोंधळ आहे की जिथं अधिकारीच अनुपस्थित असतात, तिथे पुन्हा तालुक्यातून रेकॉर्ड मागवलं जातं, लोकांना बोलवलं जातं आणि ती जात पडताळणी होत नाही एकाच तारखेमध्ये. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिल्या. मग कलेक्टर साहेबांनी काय आम्हाला सूचना किंवा आम्हाला काही सजेशन्स द्यायला सांगितले. त्याच्यामध्ये आम्ही एक चांगलं त्याच्यामध्ये सजेशन दिलं की ज्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांच्यामार्फत ह्या जात पडताळणी व्हावी आणि त्यांच्यामार्फत आलेली जात पडताळणी ही लवकर होते. आणि दुसरी सूचना कलेक्टर साहेब म्हणले की तुम्ही म्हणता एवढी जात पडताळणी होत नाही एवढ्या लवकर, तर मग कोणाकोणाची पेंडिंग आहेत? तर तालुक्यातील सर्व जे जे पालक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना मी अशी विनंती करतो की ज्यांनी ज्यांनी जात पडताळणीसाठी अर्ज केलेला आहे त्यांनी आमच्या कार्यालयाला संपर्क साधावा. त्याची पोच आमच्याकडे जर जमा केली तर ती यादी आम्ही कलेक्टर साहेबाला लवकरात लवकर देऊ आणि त्या लोकांना लवकरात लवकर जात पडताळणी मिळवून देण्यासाठी आम्ही इथं प्रयत्न करू आणि त्यांना ती लवकरात लवकर जात पडताळणी मिळेल.
जिल्ह्यातून किती प्रमाणात लोक आले होते किंवा कोणकोणते पदाधिकारी आले होते?
जिल्ह्यामधून मोहोळ, मंगळवेढा, अक्कलकोट, पंढरपूर, सोलापूरमधून आणि बार्शी या ठिकाणाहून लोकप्रतिनिधी आले होते किंवा मराठा समाजाचे प्रतिनिधी आले होते आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या तालुक्यातल्या जातीच्या दाखल्याच्या संदर्भात ज्या समस्या येत आहेत त्या संदर्भात त्यांनी त्यांची समस्या तिथं समोर मांडलेल्या आहेत.
कास्ट व्हॅलिडिटीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचणी येतात, त्याविषयी काही चर्चा झाली का किंवा काय त्यांनी उपाययोजना सांगितली?
कलेक्टर साहेबांनी त्या संदर्भात जात पडताळणी अधिकाऱ्यांनाच समोर बोलवून आणि तुमच्या समस्या आणि त्यांना काय करता येईल या संदर्भात लवकरच बैठक आयोजित करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
अनेक तहसीलमध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात एजंटद्वारे पैशांची उकळणी म्हणा किंवा जे सर्टिफिकेट आहेत, कुणबीची नोंदी आहेत त्या शोधण्यासाठी मोठ्या प्रमाणात सावळा गोंधळ दिसून येतो. या संदर्भात त्यांनी काय सांगितलं?
कलेक्टर साहेबांनी त्या त्या तालुक्यातून जे प्रतिनिधी आले होते त्यांना त्यांनी असं आवाहन केलं की तुम्ही त्यांची नावं द्या, आम्ही त्यांच्यावर निश्चित कारवाई करू, चौकशी करू.
कुणबी नोंदी शोधण्यासाठी कलेक्टर ऑफिसकडून कोणकोणते प्रयत्न केले गेलेले आहेत?
कुठं कुठं कुणबी नोंदी शोधण्यात आलेल्या आहेत, याविषयी त्यांनी काय मार्गदर्शन केलं?
कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आम्ही जिथं जेलचं रेकॉर्ड असेल, शाळेचं रेकॉर्ड असेल, या सर्व ठिकाणी आम्ही त्या नोंदी शोधत आहोत आणि अजून कुठला नवीन पर्याय जर सापडला, जुन्या शाळा असतील ब्रिटिशकालीन, त्या शाळेमध्ये सुद्धा आम्ही शोधू असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. आणि आम्ही आता सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे, तर समजा माझं गाव म्हणलं तर 110 नोंदी सापडल्या असतील, तर त्याच्यामध्ये ते कोणाचे वंशज आहे, म्हणजे त्यांची वंशावळ शोधायला अडचण येते. तर आम्ही कलेक्टर साहेबाला एक विनंती केली की बाबा हे होऊ शकतं का, तर कुठली गोष्ट, तर त्यांना म्हणलं तुम्ही जर वंशावळ काढून दिली तुमच्या ऑफिसकडून, कारण तुमचं ते ऑथेंटिक रेकॉर्ड होईल. त्या गावात समजा 110 लोक आहेत, तर समजा 1800ची पूर्वीची जर नोंद असेल तर ते कोणाचे आजोबा खापर पंजोबा होते हे आम्हाला कोणालाच माहीत नाही. जर तुम्ही ते रेकॉर्ड सापडले, त्यांची जर वंशावळ खाली तुम्ही काढून दिली, तर निश्चितच ती एक मदत सगळ्या समाज बांधवांना त्यांचे दाखले काढण्यास होईल असं आम्ही त्यांना सुचवलं.
पूर्वीच्या काळी जी नावं होती मोडी लिपी आणि सध्याची मराठी भाषेमध्ये कुठेतरी नावांमध्ये थोडाफार बदल दिसून येतोय. या संदर्भामध्ये आता ज्या नोंदी सापडत आहेत तिथं कुठेतरी अडचण निर्माण होत आहे. या संदर्भात काय मार्गदर्शन केलेलं आहे का किंवा तसा काय प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे?
हा, एका तालुक्यातल्या प्रतिनिधींनी असं प्रश्न उपस्थित केला की त्यांचं आडनाव वेगळं आहे आणि नोंदीला वेगळं आहे, ते चुकून त्या महसूल विभागाकडूनच झालेलं आहे. तर त्या संदर्भात त्यांनी म्हणले की जातीचा दाखला काढण्यासाठी एक ॲफिडेविट त्यांना द्यावं लागेल की ते आणि हे नाव सारखंच आहे आणि ते दाखला ते ॲफिडेविट जोडल्यानंतर तो प्रश्न त्या नावात बदलाचा पण सुटून जातो आहे त्या ठिकाणी.
कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे शिक्षणासाठी कुठेतरी आता खूप महत्त्वाचं मानलं जातं.
बरोबर.
ते जर लवकरात लवकर नाही मिळालं तर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान हे मोठ्या प्रमाणात होतं. या संदर्भात आपण काही सूचना केलेली आहे का किंवा त्यांचं काही मार्गदर्शक सूचना मिळेल आहे?
तर या संदर्भात आम्ही पण आता सांगितलं की व्यावसायिक अभ्यासक्रम ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग, फार्मसी, तुमचं वैद्यकीय शिक्षण आले, फिजिओथेरपी, हे सगळे अभ्यासक्रम आले, तर त्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी, जात पडताळणी प्रमाणपत्र हे कंपल्सरीच आहे. तर त्या जात पडताळणी प्रमाणपत्र लवकर देण्यासाठी तुम्ही काय तुमच्या लेवलला त्याला प्राधान्यक्रम जर देता आला की ज्यांचे आता या वर्षीचे प्रवेश आहेत तो प्राधान्यक्रम तुमच्या ऑफिसने ठरवावा आणि ज्याला गरज आहे लवकरात लवकर त्याप्रमाणे दिलं तर त्यात सोपं होईल आणि त्याचं शैक्षणिक नुकसान टाळता येईल.
कुणबी नोंदी मिळाव्या यासाठी कुठेतरी ऑनलाईन स्कॅनिंग कागदपत्रांचं करण्यासंदर्भात सुद्धा काय चर्चा झालेली आहे का किंवा सगळे कागद जे आहेत ते ऑनलाईन करण्यात आलेले आहेत?
त्याच्यामध्ये अजून त्याच्यावरती काम चालू आहे असं कलेक्टर साहेबांनी सांगितलं. जवळजवळ 90%च्या वरती काम झालेलं आहे. जे उरलेलं काम आहे ते पण लवकरात लवकर आम्ही स्कॅनिंगचं पूर्ण करू असं कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे.